आणि समालोचन करताना या ठिकाणी दोनशे रुपये बक्षीस, मनापासून धन्यवाद साहेब.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला दुसऱ्याचा सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल दोघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र?
पड्याला शंकर आणि आड्या इकडं देवा. गाडी क्रमांक सहाचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न गावल्याच्या आई प्रसन्न यशराज बाजीराव माने कणेर या गाडीचा एक नंबरला विविध बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. प्रेक्षक वर्ग माग सरा, माग सरा, माग सरून आनंद घ्या.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय शेटमाने, बाजीराव शेटमाने कनेरकरांचा घरचा साज पळाला. उजवीला पळाला शंकर आणि डावीला पळाला धुमाळ. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली महादेव ड्रायव्हर कनेरकरांनी.